चार पुरुषार्थांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पुरुषार्थ कोणता याबद्दल भगवान श्रीकृष्णांनी सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये एक सुंदर ओवी सांगितली. अध्याय नंबर 9, ओवी नंबर 358. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नरदेहीचा हाची स्वार्थ,
नरदेहीचा हाची स्वार्थ,
साधावा चौथा पुरुषार्थ,
साधावा चौथा पुरुषार्थ,
तो न करिता जो का अर्थ,
तो न करिता जो का अर्थ,
तो अनर्थ जाणावा,
तो अनर्थ जाणावा,
तो अनर्थ जाणावा,
तो अनर्थ जाणावा.
मनुष्य जीवनाला चार पुरुषार्थ देवाने सांगितलेले आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. या चार पुरुषार्थांमध्ये देव इथे म्हणत आहे साधावा चौथा पुरुषार्थ. मनुष्य जन्माला येऊन फक्त धर्म, अर्थ, काम इथपर्यंतच थांबून चालणार नाही, तर मोक्षाच्या प्राप्तीसाठी हा नरदेह झिजवला पाहिजे, हे या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे.